नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील अनेक महिलांना फॉर्म भरलेले आहे. त्यापैकी काही महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहे, तर काहीचे रिव्ह्यूमध्ये गेलेले आहे, तर काहीचे मराठीत भरल्यामुळे त्यांचे पात्र झाले नाही. असे एक ना अनेक प्रश्न ह्या महिलांच्या मनामध्ये साठवलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये कोणत्या महिला पात्र ठरण्यात आलं व मराठीमध्ये भरलेला फॉर्म हा अपात्र होऊ शकते का नाही या संबंधित व महिलांना आता कोणत्या महिन्यामध्ये व कोणत्या तारखेमध्ये पहिला व दुसरा दोन्ही हप्त्याचे मिळून एकत्रितरित्या 3000 रुपये देण्याचे आपल्या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी काल प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर आता व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता 19 तारीख हे ठरवलेली होती की ज्यामध्ये रक्षाबंधनच्या दिवशी मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्यांकडून म्हणजेच राज्य सरकारकडून त्या महिलांच्या खात्यामध्ये 1500 पहिल्या हप्त्याचे व दुसऱ्या हप्त्याचे 1500 असे दोन्ही हप्त्याचे मिळून एकत्रितरित्या 3000 रुपये देण्याचे ठरवण्यात आलेले आहे. पण यामध्ये मोठा बदल झालेला आहे. बदल कसा झाला आहे म्हणजे यामध्ये एकाने या कोर्टामध्ये न्यायालयामध्ये याचिका दाखल केली की ही योजना ही स्थगित, पहिला जो हप्ता जो देण्यात येतात तो स्थगिती करण्यात यावा, यामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. आता बघण्यासारखं आहे का या योजनेची अंमलबजावणी कशी होते, की स्थगिती ही उठणार की नाही उठणार किंवा पहिला हप्ता महिलांना मिळणार की नाही मिळणार, या कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आल्या. आता ज्या महिलांचे अर्ज हे अपात्र ठरण्यात आलेले किंवा इन रिव्ह्यू, ज्या महिलांचा अर्ज हे इन रिव्ह्यूमध्ये गेलेला, अशा महिलांनी काळजी करण्याची काय गरज नाही. 24 तासामध्ये तो अर्ज अप्रूव्ह झाल्याचा आहे. कारण एकाच महिलेचा अर्ज असा होता, इन रिव्ह्यू आला तो आज 5 वाजता इन रिव्ह्यू आला तर दुसऱ्या दिवशी 4 वाजता त्यांचा अप्रूव्हल म्हणून देखील मॅसेज त्यांच्या मोबाईलवर आला. त्यामुळे इन रिव्ह्यू जर फॉर्म गेला तो रिपीट हा चेक करत असतो त्या संबंधित अधिकारी. त्यामुळे इन रिव्ह्यू जर गेला तर त्यांना काय काळजी करायची गरज नाही. आणि ज्या महिलांचे फॉर्म मराठी स्वरूपामध्ये भरून आहे अशांना देखील काय काळजी करण्याची गरज नाही. महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विट करत माहिती दिली की असे अधिकृत फॉर्म जे मराठीत भरलेले आहे त्यांचे फॉर्म हे सेतू केंद्रवाले आपल्या स्थानिक लेवलवर इंग्लिशमध्ये भरून ते अर्ज हे पात्र करण्यासाठी हे काम करत आहे. त्यामुळे त्या देखील महिलांनी काळजी करण्याची काही गरज नाही. आणि आता पहिला व दुसरा हप्ता 19 तारखेच्या आत देण्यात येईल असे देखील निर्देश व असे देखील स्पीच हे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी काल भाषणामध्ये बोलताना सांगितले आहे. आता ज्यांचे मराठीत अर्ज जर सादर केला त्यांना काही काळजी करायची गरज नाही, पण ज्यांनी ऑफलाईन अर्ज केला आहे त्यांनी सुद्धा ऑनलाईन अर्ज हा करून घ्यावा. कारण ना आणि ज्या महिलेंनी ऑनलाईन अर्ज भरलेला आहे त्यांच्याकडे जाऊन सतत विचारपूस करा की अर्ज आपण सादर केला त्याचं स्टेटस काय, अप्रूव्हल आहे किंवा पेंडिंग आहे, इन रिव्ह्यू आहे की रिजेक्ट आहे, या संबंधीची विचारणा करून घ्यावी, जेणेकरून आपण संभ्रमात राहणार नाही. जर अप्रूव्हल फॉर्म जर झाला असेल 10 ते 12 दिवसामध्ये अप्रूव्हल फॉर्म हा होत आहे. याच्यापूर्वी वेळ लागत होता, पण आता लवकरात लवकर अप्रूव्हल फॉर्म हे होणे सुरू आहे. त्यामुळे ज्या महिलेंनी ऑनलाईन सेतूकडे फॉर्म भरला असेल किंवा ऑनलाईन मोबाईलवरून फॉर्म भरला असेल, दुसऱ्याकडून जर फॉर्म भरला असेल त्यांच्याकडे जाऊन स्वतः विचारणा करावी की आमचं स्टेटस काय दाखवता. फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर आपल्या मोबाईलवर आपण जो मोबाईल नंबर टाकला त्याच्यावर लगेच मेसेज येईल की आपला फॉर्म हा अप्रूव्ह झालेला आहे, आपण या योजनेसाठी पात्र झाला आहे. पात्र झाल्यानंतर महिलांना काही काळजी करण्याची गरज नाही. रक्षाबंधनाच्या आत म्हणजेच 19 तारखेच्या आत दोन्ही हप्त्याचे वितरण म्हणजेच 1500 पहिल्या हप्त्याचे, दुसऱ्या हप्त्याचे 100 500, 1500 असे दोन्ही मिळून एकत्रितरित्या 3000 रुपये महिलांच्या खात्यात देण्याची घोषणा ही काल प्रसारमाध्यमाशी बोलताना आपल्या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री यांनी सांगितलेली माहिती. तर यामुळे आता याचिका देखील कोर्टामध्ये दाखल केली की पहिला हप्ता हा देण्यात यावा नाही, कर्जाचा बोजा महाराष्ट्रावर अधिक पहिल्यापासून आहे, त्यामुळे ह्या आम्ही कर भरतोय, त्यामुळे हे योजना थांबवण्यात यावी, या संबंधित एकाने याचिका देखील दाखल केलेली आहे. आता बघूया योजनेचं स्वरूप समोर काय असते वर काय नाही. यानंतरची अधिकृत माहिती आल्याबरोबर आपण आपल्या चॅनलवर अधिकृत माहिती या संबंधित देण्यात येईल. तसेच व्हिडिओ हा जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.